5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्रभुनयन फाउंडेशन अंधेरी व श्री साई सहाय्य समिती यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच इगतपुरी नगर परिषद यांच्या सहकार्यानं इगतपुरी शहरातील खालचीपेठ येथील महादेव मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या उक्तीप्रमाणे दरवर्षी झाडे लावून त्याची काळजी घेतली जात आहे. झाडे लावणे, झाडे जगवण्याचा प्रयत्न करणं ही काळाची गरज असून दिवसेंदिवस उष्णतेचं प्रमाण वाढत असल्यानं निसर्गाचा समतोल बिघडत आहे. त्यासाठी पर्यावरणाचं रक्षण करणं ही काळाची गरज आहे. याप्रसंगी साईसेवक राहुल शेटे, दीपक शिंदे, नीरज वळकांदे, दादू मुर्तडक, सुगत लभाने, अनिल मालवीय आदी या उपक्रमात सहभागी होते. प्रभुनयन फाउंडेशनचे अध्यक्ष आनंद मवानी तसंच श्री साई सहाय्य समितीचे साई सेवक सुगत लभाने यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मैं आनंद मवानी, प्रभु नयन फाउंडेशन की तरफ से। आज एनवायरनमेंट डे है और हमको एज अ सोशल रिस्पॉन्सिबिलिटी बहुत कुछ करना है और हमने शुरुआत की है आज पेड़ लगाने से। ये आज के नए जनरेशन बच्चे लोग जो जुड़े हुए हैं वो लगा रहे हैं और बहुत खुशी की बात है कि एनवायरनमेंट डे पे आज धरती माँ को हम उनको ही एक समर्पित कर रहे हैं कि वो हमको जो दे सकती है, जो हवा, फ्रेश एयर, पानी और ये छाव, जो धूप से भी हम छाव चाहिए वो भी एक पेड़ से मिलती है। तो बहुत सारी चीजें हैं, एक पेड़ हमको क्या क्या दे सकता है, क्या नहीं दे सकता है। और आज हम ये आयोजन किया है, बहुत अच्छा आयोजन। आज ये आयोजन राजू भाई की मदद से हुआ है। उन्होंने, मैं मुंबई में बैठा हूं, पर उन्होंने वहां ग्राउंड पे रह के आज ये सब बच्चों को जोड़ के ये जो आयोजन किया है, उनके लिए बहुत बहुत धन्यवाद उनका भी। और ये काम चलता रहेगा। Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र।
आज 5 जून जागतिक पर्यावरण दिन. प्रभुनयन फाउंडेशन व श्री साई सहाय्य समितीद्वारे आपण दरवर्षी सालाबादाप्रमाणे वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवत असतो. त्या अनुषंगाने आपण झाडे हे काळाची गरज आहे. आपण खूप सारे झाडं या परिसरात आपण लावलेले आहेत. त्यामुळे झाडं लावल्यामुळे आपल्याला काय भेटते तर सावली भेटते. ग्लोबल वॉर्मिंग, पर्यावरणाचं खूप संवर्धन करण्याची सध्या गरज आहे. तर त्या अनुषंगाने आपण सर्व इकडे झाडे लावले आहेत.
नितीन चांदवडकर, news 7 Marathi, Igatpuri.